रांजणगाव औद्योगिक वसाहतीमधील महाराष्ट्र एन.वायरो लिमिटेड ही कंपनी गेल्या अनेक वर्षापासून त्रासदायक ठरत आहे. या कंपनीकडून सांडपाणी व मैला ओढ्या नाल्यामध्ये सोडला जात असून यामुळे स्थानिक रहिवाशांचे व परिसरातील गावांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. या धोकादायक कंपनीच्या संदर्भात माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रांजणगाव MIDCमध्ये सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार अमोल कोल्हे, माजी आमदार अशोक पवार, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक देवदत्त निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य शेखर पाचुंदकर, शिरूर तालुका भाजप अध्यक्ष राहुल पाचरणे, पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर, युवासेना जिल्हाध्यक्ष बापू शिंदे, माजी नगरसेवक विठ्ठल पवार, दादा पाटील घावटे तसेच विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पदाधिकारी तसेच परिसरातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. निमगाव, भोगी, अन्नापूर, सरदवाडी, कर्डेलवाडी, कारेगाव, रामलिंग आदी गावांना या कंपनीच्या पाण्यापासून धोका निर्माण झाला असून या ठिकाणी अनेक जनावरे आणि माणसं मृत्युमुखी पडले आहेत. भविष्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बैठकीमध्ये खासदार शरद पवार व उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या कंपनीविरोधात येत्या 15 दिवसात ठोस निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आणि केंद्र सरकारला सांगितलं की रेल्वे करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर त्यांनी मला येऊन सांगितलं की अशा प्रकारची मागणी केलेली आहे, तुम्हा सगळ्यांची साथ हवी. त्याच्यानंतर मी पुन्हा त्यांचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि हा जो प्रश्न आहे तो एकतर निवड मोदी प्रकार सीमित नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावावर, पाण्यावर, जमिनीवर, पिकावर, जनावरांवर सगळ्यांना त्याची किंमत आता द्यावी लागते ही. आता सांगण्यात आलं की साहेबांनी MIDC दिली आणि खरं आहे. मला आठवतंय, एक दिवशी मी अहमदनगरवरून येतो, पुण्यात चाललो होतो. माझ्यावर गाडी होते बापूसाहेब थिटे, ते त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आणि आम्ही इथं आलो, सगळी दोन्ही ठीक नाही, काही नाही. ती गाडी थांबवली आणि माणसांना विचारलं की इथं पिकं कोणती घेतं? माणसाने सांगितलं की हा आमचा दुष्काळी भाग आहे, इथे एक पीक येतं. म्हणजे कोणतं? ते म्हणजे कुसल. दुसरं काही ते म्हणजे आता इथं कुसल येत असेल तर इथं उद्योग आणला तर चालेल का? ते चालेल. 2 दिवसांनी बैठक घेतली, कलेक्टरना बोलवलं, लोकांची घेतली आणि म्हणजे इथे जमीन, त्यांना जमिनीची किंमत द्या आणि देशातले किंवा देशाबाहेरचे चांगले कारखाने इथं कसे येतील ते बघा. त्याच्यातून ही MIDC उभी आहे. गोष्टी घडल्या आणि झालं, महागाई वाढलं, लोकांचं जीवन बदललं आणि जिथं नाही तिथं उद्योग आले. त्यामुळे माझ्या सरकारला आनंद होता की मध्येच खासदार साहेबांनी ही निमगाव भोगीची भानगड माझ्या कानावर आली. आम्ही अभिमानाने सांगायचो की शिरूर तालुका बारामतीच्या पुढे गेला, पण हा निमगाव भोगीचा प्रश्न आणि ही जी कंपनी आली त्यांनी विकास कसा? माणसं कॅन्सरमध्ये, माणसाला किडनीचा त्रास होतोय, प्रदूषणाचा त्रास होतोय, गुरं मरतायत, जमिनीचा पोत गेलेला आहे. जे काही चित्र दिसतं जमिनीचं ते भयानक अशा प्रकारचे, ते केवळ एका उद्योगामध्ये झालेले आहे. आता त्यातले काही मार्ग काढायला लागले. हे उद्योग काही दृष्टीने गरजेचे असतात, पण त्याला काळजी घ्यावी लागते आणि इथं ती काळजी कमी घेतलेली असावी असं दिसतं. आता याचा मार्ग काढावा लागेल आणि तो मार्ग काढण्याच्यासाठी उद्योगमंत्री आणि पर्यावरणाचा विषय त्यांच्याकडे आहे, तर पंकजाताई मुंडे यांच्याकडे या जबाबदारी आहे. एक मिटिंग बैठक मुंबईला होती.
आणि या बैठकीमध्ये त्याच्या चांगली आपण झाली. माझ्या दृष्टीने दोन तीन गोष्टी होत्या. पहिली गोष्ट, MIDC जागा जमीन याचा जो निकाल घेतला तो तसंच राहिला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.